नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन युट्यूबच्या ब्लॉग मध्ये. आणि आजच्या दिवशी आनंद एवढा वाटतोय पोरांना की काय सांगू. क्या क्या लग रहा है आज के दिन में?
मला दादा बस मध्ये बसवते.
त्याशिवाय कन्फर्म नाही होणार का?
नाही.
दादा काय म्हणतोय बघा, म्हणतोय बस मध्ये बसू दे तोपर्यंत कन्फर्म नाही होणार.
लवकर बसा, कॅन्सल होईल नाही तर.
सगळे उत्सुकता आहे या ठिकाणी मंडळींमध्ये आणि सगळ्यांची खूपच उत्सुकता आहे. आणि इथं डायरेक्ट पॉपअपचा बॉक्स आलेला आहे, डायरेक्ट इथं रक्तरंजिश असा हमला. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे रायबा फॉर्मेशन आपल्या मेन ब्रांचचे सगळे जे कार्यकर्ते आहेत, ते सगळे चाललेले आहेत. या ठिकाणी कोकणात आम्ही फिरायला चाललोय, दिवेआगर बीचला जाणार आहे. हा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. बाकीच्या गोष्टी मी सगळ्या नंतर सांगेल, पण सध्या तरी सगळी पोरं गाडीत वगैरे बसतात, ते सगळी गडबड चालू आहे सगळ्यांची. आणि आनंद आनंद गगनात मावेना. आणि हा माणूस असा आहे की ऐन टायमाला तो कॅन्सल करू शकतो. आणि यंदा येस, यंदा यंदा नाही नाही, जाऊन जाऊन.
माघारी जाते ते घरी.
मला आता हा काय म्हणणार का आल्यावर कॅन्सल करू का? म्हणलं तू कॅन्सल कर, तुला डायरेक्ट चेंबरात टाकणार, डायरेक्ट चेंबर. कोण कोण या गोष्टीला राजी आहे? दादा बचके रे ना, इस बार खूप विषय ओले. चला ए, पण तू रायबत नाहीये.
अरे चल रे, आपली वेळ ना कुठे?
हे अरे चला चला कंपनी चला.
नाही रे, हो आम्हीच नाही रे मेन.
अरे तुझ्या या
हो दादा. आलो का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पोरांनो कसं वाटतंय? अरे जरा आवाज जोरात येऊ दे ना, कसं वाटतंय?
संतोष मामा की, संतोष मामा की.
चला, या ठिकाणी ट्रिप सुरू होते. आता ही गाडी पाठवतोय, थोडीशी चंगळ जंगल झाली, 2-3 मेंबर वाढले, पण झाले आमचे ऍडजस्टमेंट. आता यांना पुढे पाठवून आम्ही आमच्या गाडीत मागून येतोय. तुम्ही पुढे चला, आम्ही मागून आलो. चला.
ये सब मालिक के वास्ते, क्या करे, मालिक है ना, करना पड़ता है.
सब कुछ देना पड़ता.
नाही नाही नाही, तिकडे जाऊ, तिकडे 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 तिकडे.
Guys, guys, good morning.
पुढं घ्या, पुढं पुढं. वाईफ बोलते, वाईफ वाईफ.
Guys, finally आम्ही डायरेक्ट समुद्रावर.
सरळ जाऊ, सरळ सरळ सरळ. हा, पुढे.
Bye bye.
Guys, आम्ही डायरेक्ट समुद्रावर.
Bye bye.
Pune return.
जावा घरी.
कुठं लावायची?
तुम्ही म्हणशाल तिकडे काका.
अरे, तुम्ही लोकेशन दाखवा.
आम्हाला काय माहिती.
महिना आला व्हिडिओ में
त्यांना उतरवायचं का?
हा, उतरून घ्या ना.
काका भी गाना बजा रहे थे मस्त.
चला रे,
हो काका, तिकीट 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 घ्या, तिकीट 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 द्या.
बॅकग्राऊंड.
ए, झोपलेत बाकीचे.
शांततेत उतरा, बॅगा घेऊन शांततेत उतरा.
झाली आता.
चला. अरे पडशील पडशील पडशील.
ए, झोपे चालला तो, दर पडला, लयच गांधार पडला तो.
इधर लिया क्या तुमने?
लिया लिया.
अरे सबको तेरा भाई आने मागता.
हा.
कुठलं? हा असं राहू दे की, कशाला वडतो उगेच, ठेवा तिथे, बघू सकाळी.
बस इधर ही रहने वाली.
गाडी आपलीच आहे, गाडी काही इथं सोडून जाणार नाही.
मग काका बॅग नको नको.
हम्म?
अरे तुला झोप नाही का?
बॅग नको असली तर बस ओरडत.
आयुष भाई.
गाईज, finally आम्ही कोकणात.
सकाळी डायरेक्ट पोरं निघणार आहेत, बॅगा घेऊन जावा. ए लंब्या, बॅग घेऊन जा तुझी तू.
दीप्या.
बॅगा बेगा सगळं घेऊन जावा.
ए.
माझी गाडी लावा. ए या लवकर.
जय महाराष्ट्र मित्रांनो.
आई, हे कोणाची बॅग आहे?
<laughs> तेरा तो उतना ही चलता रे. ए, तेरा क्या चालू है? कैसा हुआ?
क्वालिटी भाई.
चल उतर.
तू नितिन?
सोय बॅग पकड रे.
झोप नाही झाली
ए आयान, कैसा लगा?
कोणाची आहे ती?
बहुत एकच नंबर लागेला बहुत क्वालिटी.
अरे बॅग कोणाची आहे ती तू हा.
ए.
हा, ते होणारच.
मी जाणार आहे.
अरे वो सोया पड़ा है उसके पास से मोबाइल लेके आते ना वरना. एन्जॉय करता काका.
<laughs> काय काय?
हा, हे चल रे आडबाजू. हा, हिला.
चला बसा. बस की पुढे. बस.
जो साबण आहे जो.
जिओचा साहेब नाही, जिओचा.
नाही, त्याच्याने पण नाही होणार.
जिओ कंपनी दिली आहे.
ए माग ए ए, अरे आयुष्यात कधीतरी ऍक्टिव्ह हो की.
रोख जाऊ
व्हायचं नाही भाई.
सगळ्यांचे.
हा? चल आता ह्याच्यातला हा पण घाबरलाय, हा पण घाबरलाय, हा नाही घाबरला. हा म्हणला शेठ मी आला तर मी शेठ बरोबर मरीन, असं नाही मारणार.
चला, हे किती? 5 ना?
5 1 2 3 4 चप्पल आहे.
हा, करा. काय करा.
ए फोटो घे पटकन येऊ दे आमचा. जिंदगीत पहिल्यांदा शेठ कशातच कुठंच नाही बसला. माझे पैसे लय जागे वाया घालवले, पण आज मी त्याला मैत्रीची शपथ देऊन कन्व्हिन्स केलाय. ते तसल्या गोल भावऱ्यात बसून ते तिकडे बघ जरा.
पण कसं आहे माहिती आहे का भाऊ, आलो तर तुझा नाहीतर देवाचा.
मला गणपती बाप्पा मोरया.
बसले मोरया. चला काका लवकर या.
काढलं का व्हिडिओ आहे ना? ए नको बाप. कट कर दोन. कुठं? मित्रांनो तुम्हाला सांगतो, प्रभाकर एवढा घाबरला एवढा घाबरला आणि त्याला हे माहिती नाहीये की ते गोल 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 फिरतं. त्याला वाटतं ते बसून फक्त वडत नाही, तर गोल गोल फिरतं. ते आयुष्यात पहिल्यांदा पाण्याच्या कुठल्या तरी राईड मध्ये बसलाय. आता गंमत बघा फक्त, आणि उतरल्यावर त्याला विचारा कसं वाटतं. ऐक ना, आम्ही चौघ आता बाजूला येणार.
दादा तो नाव ना पॅलेस
हा अरे समोर जवळ कुठं इथं बसू आता. ए जवळ आहे रे इकडनं जरा. ये ना.
डिस्को खाली.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
जाऊ का? ए, जा, जा, जा.
ए चौके.
ए भाई, ए ए भाई, ए बाय बाय.
अरे याला उचल.
अरे ह्यांचा फिरतच नाही.
उचल उचल उचल.
मागे गेला तिथं.
ओ, साहेब, उचल उचल.
पाच आहे ना, एक दोन तीन चार पाच.
बघा तिथं हॉर्न वाजवतोय साहेब. जरा मागे होते तिथं गेला.
ऐक ना, 1000 रुपये वापस जाऊ पाच. 1000 रुपये पाच. ए दादा घेतो.
तिथं वर करा तिकीट, तिकडे वर करा. दादा थोडं मागे राहा. ए दादा थोडं मागे राहा.
गेला ना एक माणूस, गेला एक माणूस.
अरे मुझे चक्कर आने लग गया. अरे वो लड़की चला गया.
कसला घात करत होता.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो. हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
akya akya सोड ना akya.
कोकणमधनं आम्ही काल परवा आलेलो आहे आणि आल्यानंतर ना काय थकलो बिकलो होतो, त्यामुळे काय पुढचं नेक्स्ट ब्लॉग कंटिन्यू करता आला. पण आज थोडीशी आनंदाची न्यूज आहे. आम्ही शोरूमला चाललो एक गाडी घेण्यासाठी. आमचा खास मित्र आहे बाबा गाडेकर, त्याची गाडी आहे. आणि त्या गाडी म्हणजे तो जे याच्या आधी काम करायचं किंवा जशा पद्धतीचं त्यांनी ते स्ट्रगल काढले ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये, तर त्याच्यानंतर नाही त्याची पहिली नवीन गाडी, पहिले सेकंड हँड होती, आता नवीन गाडी ती त्यांनी घेतलेली स्व खर्चावर. तर त्याच्या आनंदात मला एक ॲक्च्युली काम होतं, आज बारसं आहे माझ्या बहिणीच्या मुलीचं, सो मला तिकडं जायचं आहे आणि बड्डे पण आहे, तर जायचं आहे. पण वेळात वेळ काढून तो म्हणला नाही तू ये, आणि तो बिचारा माझ्यासाठी आणि प्रभाकरसाठी खूप वेळ थांबला पण होता. मग आता ते नियोजन आहे पुढचं, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा, कारण की आम्ही ते करून आलो, माझ्याकडे तिथं फुटेज नाही भेटलं मला, म्हणून आता तुम्ही पुढे चेक करा.
लक्ष द्या आमच्याकडे जरा.
खाली खाली बसा ना, तुम्ही पण येताल.
ए थांबे.
हा ते माझ्या व्हिडिओवाल्याकडे येतो म्हणून म्हणलं खाली बसा. वा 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 वा, चला चला या.
चला बाबा या आहे की नाही?
ऐक ना, प्लेट नंतर लावायची गाडीला.
अभिनंदन बाबा शेठ.
अरे नाही नाही, आधी व्हिडिओ काढून घेतले सगळे.
अरे पण आता नंबर प्लेट दुसरी लावायची ना, काढून ठेवायची होती, तू आताच पिवळी लावून ठेवली आहे गाडी.
नाही ते लय उशीर.
1300 रुपयाचा हार आणला
काय म्हणतो? मी आणला काय आला?
1300 रुपयाचा.
जाऊ दे, टाकला त्याला.
पथ विजयाचा तुझा.
इंद्रधनु तू.
झाली का? ए ये बाबा धर. माझ्या मित्राला तुम्ही बघितलं असेल, एक वर्षभराखाली भाऊची स्विफ्ट डिझायर नाल्यामध्ये पलटी झाली होती आणि त्यातनं मी त्याला बाहेर काढला होता. त्या दिवशीपासून याचं नाव बाबाशेठ पाटील सोडून आम्ही पलटी पाटील केलेलं आहे. तर एकदम जबरदस्त असा विषय आहे. आणि आजची गुड न्यूज अशी आहे, येऊ दे इकडं. गुड न्यूज अशी आहे की भाऊनी ती गाडी विकल्यानंतर ना एक मस्तपैकी नवीन गाडी घेतलेली आहे. त्याच्या मस्तपैकी उद्घाटनासाठी आणि गाडी घरी घेऊन जाण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि त्यांनी असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे की भाऊ तुम्हाला घेऊन आम्ही कोकणात फिरायला जाऊ. ते आश्वासन हा, पोरांना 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 दाखव पोरांना. आणि सगळ्या पोरांनी हे त्याला आश्वासन दिले, तू जर कोकणात नेलं नाही तर गाडी आम्ही कोकणात नेऊ तुला सोडून, गाडी जप्त विषय. आणि एकदम ओके मध्ये कार्यक्रम झालेला आहे सगळा. हारबीर एवढा खर्च केलाय, एवढा खर्च केलाय, सुट्टी नाही, डायरेक्ट हार. पहिल्यांदा पहिल्यांदा गाडीत पहिल्यांदा ना हार पहिल्यांदा. आता काय आहे तुझं, काय मनोगत, काय काय आहे? आता तुला काय वाटतंय मला सांग जरा.
या गोष्टीवरती मला एकच बोलणं आहे की भाई कोकणात आपल्याला जायचंच आहे, त्याचा काय तुम्ही ताण ना घेऊ.
बरोबर.
मला लय म्हणजे काय एक 8-10 दिवसांनी आपण निघू सगळे, काय विषय नाही.
बरं बरं,
मी कुणाला नेलंय तुम्हाला नेणार नाही. हे सगळ्यांना घेऊन जा.
तेच म्हणतोय साल्या, कुणाला नेलंय तू, आम्हाला नेणार.
अरे म्हणजे नाही सगळ्या आता जाऊ ना आपण 100% जाऊन भाऊ, हे शब्द आहे आपल्या गोष्टीवरती.
बर बर, हा.
100% आपण पुढच्या आठवड्यात जाणार
आणि जर नाही गेला तर आम्ही गाडी घेऊन जाऊ शकतो पक्का?
100% आता 100% पक्का.
ठीक आहे. या ठिकाणी सगळ्या गोष्टी एकदम उत्तम झालेल्या आहेत, सगळं आता मस्त झालंय. आम्ही एवढा आतमध्ये तमाशा केला, आम्हाला बाहेर डायरेक्ट काढलं त्यांनी.
लयच चाललं होतं.
त्याला म्हणलं होतं ती पिवळी प्लेट आधीच लावू नको, इज्जत ठेवत नाहीत लोक, काय करायचं, जाऊ द्या. चला, या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेशन बाबा शेठ असं खाली लिहा, कंसात पलटी पाटील लिहायचं आणि सगळा ओके विषय करायचा. आता आम्ही जरा दुसऱ्या कामासाठी चाललोय, ते आमच्या गाडीमध्ये बसून आम्ही सांगू. हा थांब थांब थांब, आनंदाची गोष्ट इथे इथे.
रुको जरा.
हा बघा, दोस्ती काय असती ही आमच्या आकेकडून शिकायची. कसं विषय तुम्हाला सांगू का, कर्जबाजारी मित्राला गाडीला जामीन होणं ही लय मोठी गोष्ट असते. आणि त्याच्यासाठी भाऊ माझ्याकडे दोन शब्द आहेत.
चावी दे रे.
जांभे काय ते, दुःख दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. भाऊ डायरेक्ट जामीनदार झालाय.
आख्या.
भाऊसाठी हँड्सऑफ, एवढी रिस्की काम त्यांनी केलंय डायरेक्ट.
बर वेळेवर.
चला ए चल.